भाजपाच्या वतीने ठाण्यात आधार कार्ड कॅम्प व आदित्य बिर्ला आरोग्य विमा शिबिराचं आयोजन, नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. ठाण्यात भाजपाच्या वतीने आधार कार्ड कॅम्प व आदित्य बिर्ला आरोग्य विमा शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. भाजपाचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संजय वाघुले व नौपाडा महिला मोर्चा अध्यक्षा वृषाली वाघुले यांच्या वतीने हे शिबिर राबवण्यात आले असून ठाणे स्टेशन प्लॅटफॉर्म क्रमांक 1च्या बाहेर आजपासून सलग 8 दिवस हे शिबिर आयोजित करण्यात आले आहे. या शिबिरात नवीन आधार कार्ड व सुधारित आधार कार्ड दुरुस्ती करण्यात येणार आहे. तसेच पोस्ट ऑफिसच्या वतीने 549मध्ये 10 लाख रुपयांचा अपघात विमा काढण्यात येणार आहे. सकाळपासून सुरू झालेल्या या शिबिराला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत याचा लाभ घेतलाय. यावेळी भाजपा ठाणे शहर अध्यक्ष संजय वाघुले, नौपाडा महिला मोर्चा अध्यक्षा वृषाली वाघुले, भाजपा ठाणे शहर उपाध्यक्ष जयेंद्र कोळी तसेच सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी भाजपा नौपाडा महिला मोर्चा अध्यक्षा वृषाली वाघुले यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले की जास्तीत जास्त नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन केले. तर हे शिबिर 8 दिवस आयोजित करण्यात आलं असून नागरिकांच्या मागणीनुसार हे शिबिर वाढवण्यात येईल अशी माहिती दिली.
भारतीय जनता पार्टी ठाणे शहरातर्फे व नौपाडा महिला मोर्चातर्फे आपण ठाणे स्टेशन परिसरामध्ये 1 नंबर प्लॅटफॉर्मच्या बाहेर त्या स्पेसमध्ये आपण आधार कार्डचा कॅम्प आणि आदित्य बिर्ला आरोग्य विमा इन्शुरन्सचा कॅम्प असा आठवड्याचा कॅम्प लावलेला आहे. याच्या आधी 2 महिन्याआधी सुद्धा सेम कॅम्प आपण ठाणे शहरामध्ये राबवला होता आणि नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या कॅम्पला तेव्हा सुद्धा मिळाला होता. दिवसाला जवळपास 200 ते 250 नवीन आधार कार्ड असतील, तसेच आदित्य बिर्लाचा जो आरोग्य विमा आहे पोस्टातर्फे तो असेल, जवळपास 1001 लोकांनी दिवसाला हा आरोग्य विमाचा इथे खरेदी करून फायदा घेतलेला आहे. आणि त्यामुळे इंडियन पोस्ट भारतीय डाक विभागातर्फे विविध योजना या राबवल्या जातात संपूर्ण भारतामध्ये, परंतु इतर इन्शुरन्स कंपनीच्या कंपॅरिझनमध्ये भारतीय डाक विभागाच्या इन्शुरन्सच्या योजना या जास्त प्रमाणामध्ये लोकांपर्यंत पोहोचत नाहीत आणि त्यामुळे या योजना जास्तीत जास्त महिलांपर्यंत, प्रवाशांपर्यंत, विविध नागरिकांपर्यंत पोहोचाव्यात यासाठी म्हणून आपण इथे भारतीय डाक विभागाचं हे कॅम्प आयोजित केलेला आहे. त्यामुळे सुकन्या समृद्धी योजना असेल, तसेच कमी पैशामध्ये किंवा फ्री अकाउंट ओपनिंग असेल पोस्टामध्ये, त्या सर्व योजना आपण इथे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतील कशा आणि कसं कन्व्हर्जन होईल लोकांचं पोस्टाच्या ह्याच्यामध्ये, हे भारतीय डाक विभागाचे विविध पोस्टातले अधिकारी असतील, तसेच आदित्य बिर्लाचे अधिकारी असतील, हे सर्व इथे एक आठवडाभर हे काम करणार आहेत. आणि त्यामुळे मागच्या कॅम्पमध्ये जवळपास 30 ते 40 हजार लोकांनी या कॅम्पचा फायदा घेतला होता आणि ह्या कॅम्पमध्ये तो आकडा 100% डबल होईल, कारण नागरिकांनी या आरोग्य विम्याचा फायदा घेतलेला आहे. त्यामुळे लोक विचारून इथे या कॅम्पचा फायदा घेत आहेत. त्यामुळे आम्हाला पूर्ण विश्वास आहे आणि मीडियातर्फेही मी नागरिकांना सांगेन, ठाणेकर नागरिकांना, की ठाणे स्टेशन परिसरामध्ये हा कॅम्प आहे आणि अगदी 5 मिनिटांमध्ये तुमचा आधार कार्ड असेल किंवा आरोग्य विमा असेल हा काढून मिळतोय. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी याचा फायदा घ्यावा. हा कॅम्प आजपासून आठवडाभर चालणार आहे. मागच्या वेळेस हा 20 दिवस चालला होता, त्यामुळे नागरिकांचा जसा प्रतिसाद वाढत जाईल तसा हे कॅम्प एक्सटेंड सुद्धा होऊ शकतो. त्यामुळे आता हा एक आठवडा कंपल्सरी इथे ठाणे स्टेशन परिसरात सुरू राहणार आहे. तुम्ही बघू शकता कॉलेजचे स्टुडंट सुद्धा इथे मोठ्या प्रमाणामध्ये आरोग्य विमा काढत आहेत. हा आरोग्य विमा इतका चांगला आहे की वार्षिक 550 मध्ये तुम्हाला 10 लाखाचा कव्हर मिळतं. यामध्ये रेल्वे प्रवासामध्ये बऱ्याचदा गर्दीमुळे हात मुरगळला जातो, बऱ्याचदा इतर प्रकारच्या इजा होतात लोकांना, त्यामुळे डेलीचं हॉस्पिटलायझेशन असेल तसेच विविध कव्हर असतील हे ह्या विम्यामध्ये उपलब्ध आहेत. आणि हे पोस्टातर्फे असल्यामुळे ह्या विम्याचे जे प्रीमियम आहे तो फार कमी आहे as compare to other private bank. जर तुम्ही हा विमा काढायला गेला तर हा 6 ते 7 हजाराचा विमा आहे जो तुम्हाला भारतीय डाक विभागामध्ये 550 रुपयामध्ये फक्त मिळत आहे.